नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भाजपा वाडा तालुका विस्तारित कार्यकारिणी बैठकीला कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने प्रतिसाद. भारतीय जनता पार्टी वाडा तालुका विस्तारित कार्यकारिणी बैठकीचे आयोजन वाड्यातील आरुषी रंगायतन हॉल येथे करण्यात आले होते. आगामी विधानसभा निवडणुकीला कशा प्रकारे सामोरे जायचे याचे महत्त्वाचे मार्गदर्शन भाजपा वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांनी जमलेल्या अनेक कार्यकर्त्यांना या बैठकीत केले. आपापसातील मतभेद बाजूला करून एकजुटीने निवडणुकीची तयारी करूया व कोणत्याही कार्यकर्त्याला नाराज करणार नाही असे आवाहन पाटील यांनी केले. राज्य सरकारच्या योजना, केंद्र सरकारच्या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कशा पोहोचतील याचे महत्त्वाचे मार्गदर्शन पाटील यांनी या बैठकीत केले. या विस्तारित कार्यकारिणीच्या पहिल्याच बैठकीत मोठ्या संख्येने तालुक्यातील कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहावयास मिळाली. या बैठकीत अध्यक्षांनी भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरणे स्पष्ट करत पक्ष संघटना कशी वाढली पाहिजे, हर घर तिरंगा प्रत्येक घरावर कसा लागला पाहिजे, मतदानाचा हक्क प्रत्येक बूथवर नोंदवला पाहिजे, आपला उमेदवार विजयी झाला पाहिजे, लाडकी बहीण योजना घराघरापर्यंत महिलांच्या पर्यंत पोहोचली पाहिजे, या संदर्भात कार्यकर्त्यांना महत्त्वाचे मार्गदर्शन पाटील यांच्याकडून करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत केले. यावेळी युवा कार्यकारिणी तसेच महिला कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. महिला कार्यकर्त्याचं भाषण चालू असताना एका कार्यकर्त्यांना आम्हाला न विचारता पदभार दिला असल्याचे म्हटले. यावर पाटील व इतर पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत महिला सबलीकरणासाठी आम्ही परस्पर पदभार दिल्याने काही कार्यकर्ते नाराज आहेत अशी पाटील यांनी खंत व्यक्त केली. मोठ्या उत्साहामध्ये तालुक्यातील प्रदेश, जिल्हा, तालुका पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम नियोजनबद्ध संपन्न झाला. पटगीताने या कार्यक्रमाची सुरुवात झाली तर राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता. इंडिया न्यूज 28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
हा प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोहोचला पाहिजे. आता हे आपल्याला घेतलं असताना प्रत्येक बूथ प्रमुख बूथावरती, प्रत्येक घरावरती, प्रत्येक वस्तीवरती हा तिरंगा झेंडा फडकवला पाहिजे. तिरंगा झेंडा फडकवत असताना आपल्याला माहित असेल की जर बघायला गेला असता फक्त भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला ही व्यवस्था झालेली असती, परंतु तशा पद्धतीने सूचना आली गेलेली का आपला कार्यकर्ता हा देशासाठी किती निष्ठावंत आहे, यासाठी आपण दोन पैसे खर्च करून आपल्या घरावरती आपण झेंडा लावावा, ह्योच आमचा खरा देशाला आपला सन्मान आहे.
या भूमिकेसाठी आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या 11 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत साहेब आम्ही या ठिकाणी जशा सूचना आल्या जिल्ह्याच्या त्याप्रमाणे आम्ही खऱ्या अर्थाने तिरंगी रॅली करून आम्ही घरापर्यंत प्रत्येकाच्या गावापर्यंत दिल्ली गल्लीपर्यंत वस्तीपर्यंत पोहोचून आले आणि प्रत्येकाच्या घरावरती हा झेंडा रोवला पाहिजे अशा पद्धतीची सूचना आले. ही सूचना मी आपल्या सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींना आवर्जून सांगतोय आणि या सूचनेचं आपण पालन करून प्रत्येकाच्या घरावर जो झेंडा तिरंगा झेंडा फडकवला जाईल त्याचा फोटो काढून आपण तालुकाच्या ग्रुपवर आपण शेअर करावा, तो फोटो आपण जिल्ह्याला शेअर केला जाईल. साहेब आपणा सर्वांना आपणाला सांगू शकतोय, सर्वांच्या वतीने व्यासपीठावरील मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय की आपला हा एक कुटुंब आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष असला तरी एक कुटुंब आहे. आपल्या कुटुंबातला विषय जो असेल तो कधी चार भिंतीच्या बाहेर जाऊ नये. अशा पद्धतीने आपण जर वागलो तर आपला भारतीय जनता पार्टी हे अतिशय संयमी पक्ष आहे आणि या पक्षाचे आपले ध्येय धोरण सगळ्यांना कळतील. आपल्याला मी सर्वांना आज व्यासपीठासमोर एक आवर्जून विनंती करतोय, मी सूचना करणार नाही, आदेश करणार नाही, परंतु एक कुटुंबातला माणूस म्हणून विनंती करतोय की आपण कोणीही आपल्या पक्षाची कुठेही प्रतिमा मलिन होईल असा कुठलाही ग्रुपवरती कृत्य कोणी करू नये, लिखाण करू नये, पोस्ट टाकू नये. आपल्याला भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत, त्या संस्काराप्रमाणे आपण जर चाललो तर आपल्याला कुठेही सुद्धा ओनली हँडबिन असा ग्रुप करता येणार नाही. आपल्या सगळ्यांचे जे विचार आहेत एकमेकांमध्ये पोहोचले पाहिजेत आणि आपण सगळ्यांनी हातात हात घालून पक्ष संघटना वाढीचं काम केलं पाहिजे. यासाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप काढलेत, परंतु त्या व्हॉट्सअप ग्रुपचा वेगळा विचार कोणी करू नका. त्याचबरोबर मी सांगतोय की आपल्या एकामध्ये शेवटी आपण घर आहे, घरामध्ये आपण शेवटी एक आपल्या घरामध्ये एक मोठा कुटुंब असतो, त्या कुटुंबामध्ये आपण जेव्हा 5-7 लोक एकत्र असतो त्यावेळेला आपल्या कोणाची तरी चुकी होत असते, परंतु ही चुकी आपण आपल्या घरामध्ये सांगली पाहिजे, मांडली पाहिजे. यासाठी आपला जे काय विषय असेल तो आपल्यापर्यंत सांगला पाहिजे, आपल्या दुसऱ्यापर्यंत हा विषय गेला नाही पाहिजे. मी आपल्या सर्वांनाच विनंती करतोय की आपल्याला कुठल्याही शेवटी जो चुकतोय तो शिकतोय, ज्याची चुकी होत असेल ती आपले वरिष्ठ आहेत, वरिष्ठांच्या कानावर जर आपण ती टाकली तर अजून चांगलं होईल, पण ती ग्रुपवर कुठल्या गोष्टी करू नये. मी सर्वांना एकच सांगतो, माझ्या सकट सांगतोय की भारतीय जनता पार्टीच्या घटनेप्रमाणे आपल्याला काम करावं लागेल. माझ्या सकट बोलतोय मी आज या ठिकाणी बघितलं असेल जरी या ठिकाणी कुटुंब प्रमुख म्हणून जरी असलो तरी पण भारतीय जनता पार्टीची घटना शिकून घेण्यासाठी आपण प्रयत्न करावा.
मला बोलायचं आहे असा.
भारतीय जनता पार्टीची घटना शिकून घेतली, ते ध्येय धोरण शिकून घेतली तर कुठेही वाद होणार नाही. माझी सर्वांना एक विनंती राहणार आहे की आपण ज्या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टी प्रवेश केलेले आहेत तर भारतीय जनता पार्टी प्रवेश केल्यानंतर त्या घटनेप्रमाणे आपण सर्वांनी काम केलं तर आपलं कुटुंब अजून जोरात चालणार आहे. आणि आपण कुठेही बघितलं असेल की ज्या वेळेला एखादा पक्ष घोराड मारतो त्यावेळेला त्या पक्षामध्येच कुठल्या तरी त्या घरामध्ये त्या कुटुंबामध्ये कोणतरी वेगळा सुरुंग लावण्याचा किंवा एकमेकांची आग लावण्याचा प्रयत्न करतोय. तर माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे का जी काय कोणाची चुकी असेल तर ती आपण चुकी वरिष्ठांपर्यंत पाठवावी, त्या माणसाला तिथं समज दिली जाईल. परंतु परत आपण हातात हात घालून अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात जोमाने पक्ष संघटना वाढली पाहिजे आणि पक्ष संघटना वाढली हीच आपल्या कार्यकर्त्यांची खऱ्या अर्थाने म्हटलं जाईल तर भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. ही कार्यकर्ते आपण जर एकजुटीने एक दिलाने काम केला तर मला वाटत नाही आपल्या वाडा तालुक्यामध्ये आपल्याकडनं जी मेजॉरिटी आहे एवढी मेजॉरिटी ते दुसऱ्या कोणाकडे नाही आहे. म्हणून मी सर्वांना अशी विनंती करतोय की आपण आजच्या या प्रास्ताविकमध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करतोय, आपण सर्वांनी अतिशय हातात खेळत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये काम करूया आणि येणाऱ्या आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण आजची ही कार्यकारिणी विस्तार बैठक लावली, ही बैठक कशासाठी लावली तर येणाऱ्या 2 महिन्याच्या मध्ये जे आता विधानसभा, या विधानसभेमध्ये आपण कंबर